कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहत आहात सावली मराठी न्यूज चॅनल.
ते महत्त्वाचे म्हणजे परवा नागपूरला जी घटना घडली, तर नागपूरसारखी घटना क्षुल्लक कारणावरून आपल्या शहरामध्ये घडू नये हा या आजच्या बैठकीमागचा उद्देश होता. सोबतच सध्या रमजान हा पवित्र महिना चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये गुढीपाडवा असेल, त्याच्यानंतर रामनवमी असेल, 14 एप्रिलची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असेल, हे सगळे सण एका लाईनीत येत आहेत. त्यामुळे शहरातला सामाजिक सलोखा जो आहे तो अबाधित ठेवण्यासाठी एक कायदेशीर प्रक्रिया आणि एक सामाजिक जबाबदारी या दोन्ही दृष्टिकोनातून आजची जी शांतता कमिटीची बैठक आपण या ठिकाणी आयोजित केली होती. तर या कमिटीच्या माध्यमातून असेल किंवा आजच्या समितीच्या ज्या बैठकी माध्यमातून असेल, शहरामध्ये छोट्या मोठ्या कारणावरनं सामाजिक वादविवाद होऊ नयेत आणि त्यातून शहराचे वातावरण जे आहे ते खराब होऊ नये, हा आपल्या माध्यमातून माझा सर्व वसमतवासियांना हा निरोप असणार आहे, संदेश असणार आहे. कुठलीही घटना घडत असेल की ज्यातून पुढे काही त्याचे विपर्यास होतील, परिणाम होतील, अशी घटना नागरिकांनी स्वतः त्यामध्ये इनिशिएट न करता पोलिसांना जर कळवली तर आम्हाला ज्या काही नेसेसरी स्टेप्स आहेत त्या उचलणं सोपं जातं आणि त्यातून होणारा जो कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे त्याला वेळीच आवर घातल्या जाते. तर माझं नागरिकांनाही आवाहन आहे की जर कुणी काही सोशल मीडियावर असेल किंवा कुठेही एखाद्या ठिकाणी या कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने एखादी अनुचित घटना घडत असेल तर त्याचं तात्काळ पोलीस स्टेशनला आपण ती घटना कळवली पाहिजे की जेणेकरून आम्हाला त्यावरती लवकरात लवकर नियंत्रण प्रस्थापित करता येईल आणि जेणेकरून शहराची शांतता जी आहे ती अबाधित राखणं आम्हाला सोपं जाईल.